दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला सरकारनं कुलूप लावावं, मंगेशकर रुग्णालयाकडून सरकारनं जमीन परत घ्यावी, Congress नेते विजय वडेट्टीवारांनी या संदर्भातली मागणी केलेली आहे. फडणवीसांच्या काळात रुग्णालयाला जमीन दिली गेली, रुग्णालयाचे ट्रस्टी सत्ताधाऱ्यांच्या जवळचे असावेत असं देखील आता विजय वडेट्टीवार यांनी म्हणत सरकारवरती टीका केली आहे.
खरं म्हणजे ती जमीन सरकारने का एक रुपयामध्ये दिली? एवढी मोठी जमीन आज करोडोची जमीन दिली, की लोकांची सेवा व्हावी म्हणून दिली. फडणवीस सरकारनेच दिलेली जमीन आहे ती. आणि अशा स्थितीमध्ये उद्घाटनाला ज्यावेळेस नरेंद्र मोदीजी येतात, थोडी तरी लाज वाटायला पाहिजे की आपण कोणाच्या हाताने उद्घाटन करू, देशाच्या पंतप्रधानांच्या हाताने उद्घाटन करून घेता. खरं म्हणजे या सरकारच्या चुका आहेत. अशा ना अशा बेजबाबदार लोकांना, ज्यांची लायकी नाही अशा लोकांना ते हॉस्पिटलची जागा का दिली? असे जे लोक यांच्या जवळचे आहेत का? आणि वरून आंदोलन करायला हीच पुढे, जमीन द्यायला हीच पुढे, उद्घाटन करायला सरकारच. सगळं जे आहे सरकारने केलेलं पाप आहे.